हरिद्वार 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 की पौडी हरिद्वार गंगा माऊलीचे दर्शन, गंगा दर्शन. आजचे पंचांग संवत विक्रम दोन हजार ब्याऐंशी, अश्विन मास, शुक्ल पक्ष, पंचमी तिथी बारा तीन नंतर षष्टी लागते. वार शनिवार, दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नक्षत्र अनुराधा नक्षत्र, योग प्रीती बालवकरण दुपारी बारा तीन नंतर कौलव. चंद्र राशी वृश्चिक. राहू काळ सकाळी नऊ अठरा पासून तर सकाळी दहा अठ्ठेचाळीस पर्यंत. हर हर गंगे नमामि गंगे, हर हर गंगे नमामि गंगे. देव गौरी शिवशंकर संगे, देव गौरी शिवशंकर संगे. विश्वचा कल्याण, जगाचे कल्याण हो.